इचलकरंजीतील एका सराईत सोनसाखळी चोरट्याला अटक करण्यात गावभाग पोलिसांना यश आलं. निखिल जगदने असं त्याचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चार गुन्हे उघडकीस आणले असून गुन्ह्यातील दुचाकी जप्त केली आहे.
इचलकरंजीतील सोलगे मळ्यात राहणाऱ्या वृषाली जाधव सतरा एप्रिल रोजी दुचाकीवरून घरी येत होत्या. त्यावेळी स्वयंभू शिवमंदिराजवळ दुचाकीवरून आलेल्या दोघांनी पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं त्यांची दुचाकी अडवली आणि गळ्यातील मिनी मंगळसूत्र हिसकावून नेलं. गावभाग पोलिसांना या गुन्ह्याचा तपास करताना चोरट्यांबाबत माहिती मिळाली. त्यापैकी दुचाकीस्वार राजेंद्र चव्हाणला सोलापूर पोलिसांनी अटक केली, तर त्याचा साथीदार निखिल जगधने फरार होता. गावभाग पोलिसांच्या पथकानं त्याला श्रीरामपूरमधून ताब्यात घेतलंय. त्यानं वृषाली जाधव यांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून जयसिंगपूर, Kolhapur आणि इस्लामपूर भागातील तीन गुन्हे उघडकीस आलेत. गुन्ह्यात वापरलेली दुचाकी त्याच्याकडून जप्त केल्याचं पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी सांगितलं. या कारवाईत श्रीकांत वाघमारे, अनिल पाटील, अमर शिरढोणे सहभागी झाले होते.